पुतळ्याचं काम आम्ही हाती घेतलं. वेळोवेळी साहेबांनी पुतळा जिथं काम चालू होतं आमचं, तिथं आमच्यासोबत टीम म्हणून साहेबांनी स्वतः तिथं पाहणी केली. पुतळ्याचं काम कसं थोडासा वेळ गेला. अनावधानानं मला ते आपल्या इलेक्शन असल्यामुळं आपला हा कार्यक्रम थोडा लांबला गेलेला होता. पण आज खूप आनंदाचा दिवस वाटतंय सावित्रीबाई फुलेचा. आणि आज एक दिवस अगोदर आपल्याला याचं उद्घाटन झालंय. उद्या आपल्याला सर्वांना कार्य
विनंती करतो, आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय सावे साहेब, आदरणीय सावे साहेब, आदरणीय मेघना दिदी, आदरणीय राजेश दादा, आदरणीय प्रति जिल्हाधिकारी, माननीय मुख्य अधिकारी, स्टेजकडे जागा आहे, आपण इथं न उभं राहता, गर्दी न करता मागे या, मंडपमध्ये सावलीत जागा आहे. आदरणीय साहेबांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न होत आहे. आदरणीय रत्नाकर काका मुठे, आदरणीय राजेश दादा विटेकर, आदरणीय प्रताप भैया.
काही घोषणा देतो, जरा चार्ज झाले पाहिजे सगळे. छत्रपती शिवाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीसूर्य महात्मा फुलेंचा. आजच्या या लोकार्पण सोहळ्याच्या प्रसंगी उपस्थित असलेले राज्याचे माजी मुख्यमंत्री व आपल्या सर्वांचे नेते आदरणीय छगनराव भुजबळ साहेब, तसंच माझ्या मंत्रिमंडळातील सहकारी व या परभणी जिल्ह्याच्या लेक आणि पालकमंत्री, त्यांनी लेक म्हणून भाषण केलं आणि पालकमंत्री पण, अशा आमच्या सहकारी सौ मेघनाताई बोर्डीकर, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे विधिमंडळातील सहकारी आमदार रत्नाकर गुट्टेजी, आमदार राजेश विटेकरजी, तसेच उपस्थित इकडे सुरेश वरपुडकरजी, बाबा जानीजी, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडेजी, C O madam Mathur madam, तसेच मानप आयुक्त धैर्यशील जाधव साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजेश देशमुखजी, आनंद भरोसेजी, प्रतापराव देशमुखजी, बापूसाहेब भुजबळ, भीमराव वायाळजी, सतीश शिंदेजी, अशोक गोरेजी, सचिन सुधीर शेवाळेजी, आमचे मित्र बीडचे सुभाष राऊतजी, प्रभाकर अधिकरजी, नानासाहेब राऊत, संगीताताई वडकर, शैलजाताई गायकवाड, भावनाताई नकाते, शीतलताई सोनटक्के, विनताताई गुंजकर आणि या कार्यक्रमाचे संयोजक ज्यांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम केला असे रोहित राऊत, कृष्णा कटारे, एन काळे, अनिल गोरे, बंडू म्हेत्रे, विष्णू थोरात, डॉक्टर जाधव, तसेच उपस्थित सर्व बंधूंनो आणि माझ्या लाडक्या भगिनी, कालच महिला जागतिक दिवस संपन्न झाला. मी सर्वप्रथम माझ्या सर्व भगिनींना महिला जागतिक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज परभणी येथे भुजबळ साहेब, मी पालकमंत्रीचं हे होण्याच्या अगोदर दोनदा मला परभणीला यायची संधी मिळाली. पंधरा ऑगस्टला आम्ही झेंडावंदनला इकडे आलो, सतरा सप्टेंबरला पण आलो मराठवाडा मुक्ती संग्राम दिवसाचे. आणि त्यावेळेस रोहित हा माझ्या गाडीत होता, चहा प्यायला त्याच्या घरी चाललो होतो. रोहित राऊतने मला सांगितलं, साहेब माझ्या घरी चहा प्यायला चला. ना मी इकडून जात असताना फक्त सगळ्यांनी जसं सांगितलं की प्रयत्नातून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा तिकडे होता. तो म्हणता म्हटला मला म्हटला की साहेब आम्हाला इकडे आई सावित्रीबाई फुलेंचा पण पुतळा बनवायचा आहे. काय माहिती, मी पण चांगल्या मूडमध्ये होतो. मी असं नाही म्हटलं, मी मी असं नाही म्हटलं की बोलतो कमिशनरशी. युजली आपली पद्धत कशी असते ना, बोलतो कमिशनरशी, बोलतो कलेक्टरशी, बोलतो पालकमंत्र्याशी. मला वाटलं होतं मीच पालकमंत्री होईल, कारण की दोनदा मला मुख्यमंत्री साहेबांनी दोनदा मला झेंडावंदनला इकडे पाठवलं, तर मला वाटलं एखाद दिवस माझाच नंबर लागणार आहे. म्हणलं जा, म्हणलं ठीक आहे, दिला गेला. पण पालकमंत्रीपद मला जालन्याचं बीडचं मिळालं. काम करत असताना पण मी त्याला शब्द दिला होता की आई सावित्रीबाई फुलेंचा पुतळा इकडे नक्कीच उभारा करू. आणि मी इकडे साहेब उल्लेख करायचा विषय, सर्व जाती धर्मातील स्त्रियांच्या शिक्षणाचा मार्ग खुला करून देण्याचे कार्य आई सावित्रीबाई फुले यांनी व महात्मा ज्योतिबा फुले यांनी केले.
महात्मा फुले यांनी दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा सुरू केली. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले त्या शाळेच्या पहिल्या शिक्षिका होत्या. आणि आताच भुजबळ साहेब पण पाठपुरावा करत होते, मीही पाठपुरावा करत होतो आणि मंत्रीला जरा थोडंसं प्रेशर लावून पुण्याच्या कोर्टामध्ये जो भिडेवाड्याचा मागच्या वीस वर्षापासून प्रलंबित प्रश्न होता त्याचा निर्णय निकाल लावून आज मला आनंद आहे की माननीय मोदीजींच्या हस्ते त्या भिडेवाड्याच्या कामाची सुरुवात झाली आणि आज तिकडे आपण चांगलं काम चालू आहे आणि लवकरच भिडेवाडा एक म्हणजे आई सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचं एक स्मारक आपण तिकडे तयार करतो. आज त्यांच्या विचाराचे जे सगळे त्यांचे विचार आहेत ते सगळे त्या स्मारकामध्ये आपण द्यायचा प्रयत्न करतोय. आम्ही सूचना दिल्या आहेत, अनेक लोकांनी सूचना दिल्या आहेत. मी आपल्यालाही विनंती करेन की आपल्याला वाटत असेल की काही सूचना त्या स्मारकामध्ये करायला पाहिजे तर त्या नक्कीच आपण करायचा प्रयत्न करतोय. आज या ठिकाणी मला आपल्याला सांगायला आनंद आहे की मी ओबीसी विभागाचा मंत्री आणि माझ्या माध्यमातून अनेक योजना मी या खात्याच्या माध्यमातून करायचा प्रयत्न केला. तसेच जसा भिडेवाड्याचा प्रश्न मांडला, आम्ही नायगावमध्ये सावित्रीबाई फुलेंच्या आई सावित्रीबाई फुलेंच्या नावाने एक अकॅडमी सुरू करतोय. त्या अकॅडमीमध्ये मध्ये दोनशे मुलींना N D A N D A म्हणजे मिलिटरी प्रशिक्षणचं सेंटर सुरू करतोय. तिकडे ऑलरेडी जागा दहा एकर अक्वायर केली आहे. त्याच्यासाठी चोवीस कोटीचा निधी आमच्या महाज्योती जे आमचे मंडळ आहे त्या माध्यमातून आम्ही तिकडे दिला, ज्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आई सावित्रीबाई फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंच्या नावाने सातारा जिल्ह्यामध्ये नायगावमध्ये एक प्रशिक्षण शिबिर सुरू आहे, जिकडे दोनशे मुलींना दरवर्षी प्रशिक्षण दिलं जाईल. अशा अनेक योजना आमचं सरकार जनतेपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय. आज आपल्याला माहिती असेल की बहात्तर हॉस्टेल करायचा आम्ही निर्णय घेतला होता. मला सांगायला आनंद होतोय, मागच्या एक वर्षात आम्ही चोपन्न वसतिगृह सुरू केले. भुजबळ साहेबांचं त्याच्यामध्ये खूप पाठपुरावा, मला रोज एक पत्र द्यायचे साहेब, हाऊसमध्ये प्रश्नही विचारले साहेबांनी पहिल्या दीड वर्षात, पहिल्या एक वर्षात, पण त्याच्यात मला आनंद होता. त्यांनी ते प्रश्न विचारले, त्यांनी जो पाठपुरावा केला त्याचमुळे माझी बी स्पीड वाढली, नाही तर मी बी आपला चाललो असतो साठच्या स्पीडने, पण भुजबळ साहेबांनी हाऊसमध्ये प्रश्न विचारल्यावर माझी स्पीड शंभरच्या वरती गेली. आणि आज मला सांगायला आनंद होतो की बहात्तर पैकी आमचे चोपन्न वसतिगृह सुरू झालेले आहेत. बाकीचे पुढच्या दोन महिन्यात बाकीचे पण वसतिगृह सगळे सुरू होत आहेत. आज ज्यांना वसतिगृहात ऍडमिशन नाही मिळाली तर आम्ही दुसरी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना सुरू केली आहे, ज्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये सहाशे विद्यार्थ्यांना आधारच्या माध्यमातून डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून त्यांना विद्यार्थ्यांना लाभ मिळतो. आज सांगण्याचा उद्देश एकच आहे की मुलं असो मुली असो, त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी आल्यावर त्यांना शिक्षणासाठी अडचण होऊ नये. हा, कारण की जे ध्येय महात्मा ज्योतिबा फुले आणि आई सावित्रीबाई फुलेंनी केलं होतं की प्रत्येकाचं शिक्षण झालं पाहिजे, असं मेघनाताईंनी आता त्यांच्या भाषणात सांगितलं की मुलगी शिकली पाहिजे आणि ती सक्षम झाली पाहिजे, कारण शेवटी आई शिकली तर बाळ शिकते, पुढची पिढी शिकते आणि त्याच्यामुळे मुलीचं शिक्षण होणं. आणि आमच्या सरकारने मला सांगायला आनंद होतो की महाज्योतीसारखं हे माध्यमातून प्रशिक्षण देण्याकरता अनेक प्रशिक्षण एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, अशा मिलिटरी भरती असेल, पोलीस ट्रेनिंग असेल, असे अनेक प्रशिक्षण आम्ही देतो. आज जवळजवळ म्हणजे एकेकाळी मला सांगायला हरकत म्हणजे हे की मी मंत्री व्हायच्या अगोदर साहेब सोळा हजार फक्त विद्यार्थ्यांना प्रशिक्षण मिळालं होतं आणि मी मंत्री झाल्यावर जवळजवळ त्र्याहत्तर हजार मुलांना आज प्रशिक्षण देतोय. सांगण्याचा उद्देश एकच आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, ह्या यांच्या माध्यमातून ह्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घटकाला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. त्यासाठी ज्या काही योजना आम्हाला राबवता येतात त्या आम्ही राबवतो. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नावाने आणि आई सावित्रीबाई फुलेंच्या नावाने आमच्या ज्या काही योजना आहेत त्या सगळ्या यशस्वीपणे करण्याकरता आम्ही पूर्णपणे प्रयत्न करतोय. आज आपल्याला माहिती असेल की नागपूरमध्ये पण आम्ही महाज्योतीचं आता नवीन कार्यालय बनवतोय सर. बारा मजली आणि सात मजली दोन बिल्डिंग होत आहेत. त्याच्यामध्ये मुलांसाठी हॉस्टेल आणि मुलींसाठी हॉस्टेल, प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्वतःचं हॉस्टेल बनवायचा पण आमचा आम्ही पाच जिल्ह्याच्या ठिकाणी ऑलरेडी आम्हाला जागा मिळालेली आहे. आज भुजबळ साहेबांच्या प्रयत्नातून नाशिकला पण आम्हाला जागा मिळालेली आहे. असे अनेक ठिकाणी एक मुलींचं आणि एक मुलांचं असं दोनशे विद्यार्थ्यांचं हॉस्टेल पुढच्या तीन वर्षात आम्ही प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी स्वतःचे हॉस्टेल बांधून प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या शिक्षणासाठी आम्ही त्या माध्यमातून हे करणार आहोत. असे अनेक विषय, अनेक निर्णय आम्ही घेतले. मुलींना मोफत शिक्षण असेल, मुलींना बसचा प्रवास पन्नास टक्के असेल, ताईंनी ऑलरेडी सांगितलं. केंद्रात मोदीजींनी प्रेग्नन्सीच्या काळात लीव्ह दिली, प्रेग्नन्सीच्या काळात त्यांना अनुदान म्हणजे त्यांना आपलं स्वतःचं आरोग्य चांगलं ठेवण्याकरता पैसे उपलब्ध करून दिले. असे अनेक निर्णय आमच्या सरकारने घेतले आणि जे आई सावित्रीबाई फुलेंनी त्यांच्या काळात जे विचार त्यांचे होते, जे पोहोचवायचा ते प्रयत्न करत होते, तेच विचार आज खालपर्यंत आमचं सरकार पोहोचवायचा प्रयत्न करते. आज शुल्कमध्ये पण जसं पन्नास टक्के ऐवजी आता शंभर टक्के लाभ मुलींना मिळतोय, असे अनेक निर्णय आम्ही घेतलेत. आमच्याकडे आश्रमशाळा आहेत, आज दोनशे नऊशे अठ्ठ्याहत्तर आश्रमशाळा आहेत. त्या माध्यमातून आज जवळजवळ पस्तीस हजार विद्यार्थ्यांना त्याच्या माध्यमातून शिक्षण मिळते. अशा अनेक योजना आम्ही चालवतोय. मला आनंद आहे की आज या ठिकाणी आई सावित्रीबाई फुलेंच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या प्रसंगी आमचं विभाग जे काम करते त्याच्यातल्या काही छोट्या गोष्टी मी सांगितल्या. आज आत्ता ताईंनी उल्लेख केला की महिलांना उच्च शिक्षणासाठी, ताई मी मंत्री व्हायच्या अगोदर फक्त दहा विद्यार्थ्यांना परदेशी शिष्यवृत्ती होती. मी मंत्री झाल्यावर माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे गेलो, म्हणलं साहेब फक्त दहा, त्यांनी पन्नास केले. परत गेलो दुसऱ्या वर्षी पंच्याहत्तर केले आणि आता या वर्षीपासून आम्ही शंभर विद्यार्थ्यांना परदेशी शिष्यवृत्ती देण्याचा प्रयत्न करतोय. सांगण्याचा उद्देश असा आहे की कुठल्याही घटकातल्या त्याला आपल्या काळामध्ये उच्च शिक्षणासाठी परदेशात जायचं असेल तर त्याला कुठलीही अडचण होऊ नये, हा त्याच्या मागचा उद्देश आमचा. या ठिकाणी मी जास्त वेळ घेत नाही, फक्त एवढंच सांगतो की परभणीकरांनी जी मला एक मागणी केली होती त्याच्यात रोहित राऊत आणि त्याचे सगळे मित्रपरिवार असतील, त्यांनी सगळ्यांनी मी ती पूर्ण केलेली आहे आणि मला खूप आनंद आहे की अतिशय सुंदर हा पुतळा आमचे निरंजन मडगेकर जे संभाजीनगरचे आहेत त्यांनी केला आणि त्याचा पाठपुरावाही सगळ्या या यांच्या रोहित राऊत आणि त्याच्या सगळ्या सहकार्यांनी केला. त्यांचा सगळ्यांचा मी खूप खूप आभारी आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या माझ्या भगिनींना शुभेच्छा देतो आणि सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
कौतुक करते की इतक्या कमी वेळामध्ये इतका सुंदर कार्यक्रम रोहित राऊत आणि त्यांच्या सगळ्याच सहकार्यांनी या ठिकाणी घडवून आणला. आणि सगळ्यात आनंददायी गोष्ट म्हणजे आज ज्या सावित्रीबाईंचा आपण पुतळा या ठिकाणी बसवलेला आहे त्या सावित्रीच्या लेकींची संख्या या ठिकाणी आनंद देणारी आहे, सुखावणारी आहे. कारण की नेहमीच्या कार्यक्रमांमध्ये आपण बघतो पुरुष मंडळींची संख्या जास्त असते, पण किती आनंद ह्या आपल्या परभणी शहरात आणि जिल्ह्यावासियांना झालेला आहे हे महि आपल्या या ठिकाणी उपस्थित सावित्रीच्या लेकींच्या उपस्थितीने आपल्याला समजतं. सावे साहेब, खरं तर मी कालच आपण सर्वांनी जागतिक महिला दिन साजरा केला आणि इतकं महान काम आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या लेकींसाठी ज्या क्रांती ज्योती सावित्रीबाईंनी केलेलं आहे, पहिल्या त्या अंधशिक्षिका आणि लेकींना सुद्धा, मुलींना सुद्धा शिक्षणाच्या बरोबरीला अधिकार त्यांनी दिला. आणि त्यांच्यामुळेच आज माझ्यासारख्या किंवा या ठिकाणी आमच्या सोनटक्के ताई आहेत, भावनाताई आहेत, आमच्या मीनाताई आहेत, आम्हा सगळ्यांना त्यांच्यामुळे इथपर्यंत येण्याची संधी मिळाली. आणि इथे पुढे बसलेल्या पण अनेक सावित्रीच्या लेकी असतील ज्या स्वतःच्या पायावरती आज केवळ आणि केवळ सावित्रीबाईंनी, त्यांना तर आपण ऐकलंय की शेणाचे गोळे सुद्धा त्यांच्यावर फेकले गेले, एवढा त्यांना त्रास देण्यात आला, तरी देखील या देशातल्या लेकींना मुलाच्या बरोबरीने शिक्षणाचा अधिकार त्यांनी दिला, शिक्षणाची दारे उघडे करून दिले. आणि आज असं होताना सुद्धा कुठेतरी मुली उच्च शिक्षणापासून दूर राहिल्या, म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दोन हजार पंधरा मध्ये बेटी बचाव बेटी पढाव हे अभियान चालू केलं आणि त्याचं दहा वर्ष आपण कालच पूर्ण केले. आणि त्या अभियानाची यशस्वीता म्हणजे आज मुलींचं उच्च शिक्षणातलं प्रमाण वाढलेलं आहे. सवे साहेब, मी तर म्हणते की काल आपल्या महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या महिलांनी जो आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिन साजरा केला तो खऱ्या अर्थाने इतिहासातला सर्वात सक्षम महिला दिन हा महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या महिलांनी साजरा केला. का? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये लेक जन्माला आली तर तिला लेक लाडकी करण्याचं काम आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. आपल्या लेकींचं उच्च शिक्षणातलं प्रमाण कमी होतं आणि म्हणून लेकींना उच्च शिक्षणाचं पूर्णपणे शिक्षण मोफत करण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या राज्यामध्ये घेतलेला आहे. हे खऱ्या अर्थाने सावित्रीबाईंच्या विचारांना पूर्णत्वाकडे नेण्याचा विषय आहे, निर्णय आहे असं मी म्हणते. आज आपली लेक गरोदर झाली तर मोदीजी मातृवंदना योजनेअंतर्गत लेकीच्या खात्यामध्ये पैसे टाकतात. आज आपल्या महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या पाहिजे म्हणून लखपती दिदीच्या माध्यमातून मोदीजींनी दहा करोड महिलांना लखपती बनवण्याचं ध्येय ठेवलेलं आहे आणि तीन करोडचा टप्पा आपण पार केलेला आहे. आपण अहिल्यादेवींचं त्रिशताब्दी वर्ष साजरं करतोय. एवढा मोठा इतिहास अहिल्यादेवींच्या आपल्या पुढे आहे. अहिल्यादेवींच्या सारखं राज्यकारभार करता यावा, अहिल्यादेवींसारखं अर्थकारण प्रत्येक महिलेला कळावं म्हणून अहिल्यादेवींच्या नावाने महिलांच्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्टार्टअप योजना सुद्धा आपल्या राज्यामध्ये चालू केलेल्या आहे. म्हणून पूर्ण आरोग्य, शिक्षण, तिला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी, मानसिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठीचं काम ह्या आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये होत आहे. आणि मी म्हणते आज या ठिकाणी आपल्या माथुर मॅडम उपस्थित आहेत, त्यांचं खरं कौतुक केलं पाहिजे की इतक्या चांगल्या पद्धतीने आजही ज्या मुली आपल्या शिक्षणापासून वंचित राहतात आणि त्यांना दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून त्या खऱ्या अर्थाने काम करताय आणि त्या एकट्यांनी करून चालणार नाही, कारण सावित्रीबाईंनी आपल्याला एवढ्या वर्षापासून विचार दिला आणि मुलींसाठी शिक्षणाची दारं उघडी केली तरी सुद्धा अनेक मुली शिक्षणापासून वंचित राहिलेल्या, उच्च शिक्षणापासून वंचित आजही राहत आहे. पण समाज म्हणून आजच्या दिवशी आपण सगळ्यांनी निर्णय केला पाहिजे, कारण एवढे मंचावरील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपल्या जिल्ह्यामध्ये की जी कोणी मुलगी, जी कोणी लेक असेल तिला उच्च शिक्षण आपण सर्वांनी तिला घेता यावं यासाठी समाज म्हणून आज एक निश्चय केला पाहिजे. मला खात्री आहे की आजच्या या पुतळ्याच्या अनावरणाच्या दिवशी आपण सर्वजण ठरवूयात की आपल्या जिल्ह्यातील एकही लेक उच्च शिक्षणापासून वंचित राहणार नाही. दहावी बारावी तर कंपल्सरी केलेलाच आहे, पण पुढचं सुद्धा तिला ग्रॅज्युएशन करायचंय, पोस्ट ग्रॅज्युएशन करायचंय, देशातच नाही देशाबाहेर तिला जिथं जिथं जायचं असेल तिच्यासाठी ती दारं उघडून देण्याचं काम आपण यापुढे देखील करूयात. पालकमंत्री म्हणून, या जिल्ह्याची लेक म्हणून मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणून सांगू इच्छिते की आपल्या जिल्ह्यातील एकही लेक उच्च शिक्षणापासून वंचित राहिले नाही पाहिजे, याच्यासाठी आपण सर्वजण मिळून काम करूया आणि समाज म्हणून आपण आज निश्चय करूया की सावित्रीबाईंच्या विचारांना खऱ्या अर्थाने आपल्याला जर सावित्रीबाईंना मानवंदना द्यायची असेल, आदरांजली द्यायची असेल तर आजच्या दिवशी निर्णय करून जिल्ह्यातील प्रत्येक लेकीला उच्च दर्जाचं शिक्षण, उच्च शिक्षण देण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी बोलते. आणि रोहितजी, तुमच्या सगळ्या सगळ्या सहकाऱ्यांना त्यांचं अभिनंदन करते की खूप चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी कार्यक्रम घेतला आणि जे काही येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा समाजाभिमुख असे काही कार्यक्रम आपल्याला घ्यायचे असतील तर निश्चितच आपल्या जिल्ह्यामध्ये ते कार्यक्रम चांगल्या पद्धतीने व्हावे यासाठी मी जातीने लक्ष देईल. एवढंच बोलते, थांबते. जय हिंद.